ऑफिसची कामं सोडून आता आम्ही चाललेलो आहे मासे आणायला गणेश पेठेत. सो कंटिन्यू करा तुम्ही, बघा गणेश पेठ मार्केट माशांचं. आता आम्ही आलोय गणेश पेठेमध्ये. हे बघा, लांबूनच माशांचा वास यायला लागलाय. <laughs> आता हे जे आहे बाहेर लावलेलं अजयवालं माशांचं दुकान, तिथूनच आतल्या गल्लीमध्ये, त्याच्या शेजारच्या एक्झॅक्टली गल्लीमध्ये चालू झालेलं आहे हे. इकडं वरती बोर्ड पण लावलेला आहे. इकडून आत चालत जायचंय आणि साईडला पण लावलेले आहेत, बरेच स्टॉल आहेत इथे असे छोटे छोटे. बघा हा माशाचा शेपटा बघा. बाई, मला माशांना घ्यायची कवडीची अक्कल नाही, पण मी उगाच येते, शिकतेय मी मासे घ्यायला. लग्न झाल्यावर माझ्या कामी येईल. हे बघा आता ह्या निलिमा मॅडम बघा कुठं घुसत चालल्यात. आता चला आपण पण माशांची शेपटी बघून झालीये, आज जाऊन बघूयात कसले मासे आहेत, काय ते. बाई काय आहे हे, खजाना आहे माशांचा. इकडून थेट आत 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 गेल्यानंतर सरळ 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 पुढे हे बघा इकडे झालं आहे नवीन माशांचं काय म्हणतात ते मार्केट मोठंवालं. इथं सगळ्यात जास्त मासे असतात, खूप जास्त. मी तर खूप एक्सायटेड असते नेहमी बघायला माशांना. हे नवीन मार्केट आता इथे खाली पण आहे. माऊ किती गोड बसलीये, सुंदर. आता इकडे बघा मासेच मासे बघायला मिळतील.
हे बघ, 350, 400.
1 किलोचा मासा हा मी घेणार आहे.
थोडीशी चालेल. नाही चालेल, थोडीशी वर असेल 500 पर्यंत जाईल, चालेल.
चालेल, क्लीन करून द्या फक्त व्यवस्थित. माशांची व्हरायटी बघा, मासेच मासे आहे. ही सुरमई आहे, हे आपल्याला माहित नाही, ओले बोंबील आहेत काहीतरी. पापलेट बघा रे बाबा, पापलेट. हे मासा काय आहे ते पण मला माहित नाही.
पापलेट, सुरमई, सुरमई मस्त, बोंबील, ओले बोंबील. हा काटा बांगडा आहे. त्या माशाला बघा. मला लय अंगात मस्ती आहे हे असलं काहीतरी बघायची. भीती पण वाटते मला, पण आवडतं मला असलं काहीतरी बघायला. उचापाती कार्टी मी. आणि मॅडमनी ह्यातनंच काहीतरी घेतलंय मला. हे बघा, हे लय भारी वाटतंय बघायला. याचा कलर बघा कसला भारी आहे, प्रॉपर. बापरे. ही आहे वाम, 450 रुपये. तर बघा मास, हे झिंगू बिंगू. आता हे मासे बघा फक्त, सगळ्या प्रकारचे मासे आहेत, छोट्यातून घेऊन मोठ्यापर्यंत. आता हा मासा आहे का मस्करी?
बघा, ही नदीची वाम आहे. ही वांब आहे.
हो,
मांदेली.
ही मांदेली. This is मांदेली guys. तुम्ही खाता का मांदेली मुंदेली?
लोळी, नदीचा मासा लोळी.
ही लोळी, नदीचा मासा. इथे पण खूप सारे मासे आहेत. माझ्या अख्ख्या आयुष्यात मी पहिल्यांदा एवढे मासे बघितले. ह्याच्या आधी पण बघितलेले आहेत, पण मासे मी फक्त इथं येऊनच बघते सगळ्यात जास्त. खूप जास्त माशांची व्हरायटी असते.
पुण्यातलं मेन मोठं मार्केट.
पुण्यातलं सगळ्यात मोठं आणि मेन मार्केट
पहाडी कोलंबी जवळ घे.
पहाडी कोलंबी आहे. आणि मॅडम मला सगळं शिकवतात येते, कोणता मासा काय आहे.
शिलंग.
शिलंग का चिलंग काहीतरी म्हटले.
पहाडी हलवा.
हा पण पहाडी मासा आहे. आणि हे क्लीन करायचे 10-20 रुपये एक्स्ट्राचे घेतात. आता हे केकडे बुवा बघा कसे चाललेत हळूहळू. जिवंत आहे बरं का. हे बघा हा वाला बघा माशांचा खजाना.
सुरमई, वाम, पॉपलेट, मासेच मासे. ओल्या कसला तरी मासा आहे हा, त्याच्यावरती खंडेभर खवली आहेत. असं क्लीन पण करून देतात पूर्ण घेतल्यानंतर. 10-20 रुपये एक्स्ट्राचे घेतात, पण करून देतात छान स्वच्छ. जर तुम्हाला येत नसेल क्लिनिंग करायला तर ते पण जमेल छान. ते मासे घेऊन <laughs> टोळीभर मासे घेऊन आम्ही तयार आहे <laughs> आणि आता आम्ही चाललोय. मॅडम, तुम्ही किती वर्षापासून मासे घेता इकडून?
इथे मी गेली 20-25 वर्ष झालं मासे घेतले.
बघा, म्हणजे हे इतकं जुनं मार्केट आहे. ऋतिक रोशन वाली बाईक आम्हाला दिसलेली आहे.
जायला
आम्ही त्याचा पिच्छा पाठलाग करत आम्ही चाललेलो आहे. बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
खरंच जोरात चाललाय तो. आम्ही पण जोरात चाललोय, पण तो आमच्यापेक्षा जोरात चाललाय. <laughs>
फुल भारी बाईक वाटते हा ही. मला पण पाहिजे अशी गाडी.
हा, गेला
मला नाही शिकायची फोर व्हीलर.
बघ ना, तो गेला पण काढला ना.
मस्त, एक नंबर. आता आम्ही आलेलो आहे शॉपिंग करून, मस्त मासा बिसा घेऊन. आणि यांना पण यायचं होतं, या नेक्स्ट टाइम येतील. या आहेत रसवंती मॅडम आणि ह्या तुम्हाला माहितीच आहे निलिमा मॅडम, नीलू आपली. <laughs> सो चलो, बाय.